रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गोंदिया जिल्ह्यात पावसाची हजेरी, धान पिकाला धोका. गोंदिया जिल्ह्यात सलग काही दिवसांपासून पावसाचे अविरत स्वरूप पाहायला मिळत आहे. या पावसामुळे शेतकऱ्यांच्या धान पिकाला मोठा धोका निर्माण झाला आहे. सध्या क्षेत्रातील धान पिके फुलोऱ्याच्या टप्प्यात असून सततचा पाऊस पिकाच्या जमिनीत पाणी साचून दुष्परिणाम होऊ शकतो. हवामान विभागाने पुढील काही दिवस पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. यामुळे शेतकऱ्यांना जलद उपाययोजना करण्याचे आवाहन निर्माण झालं आहे. पिकांची योग्य काळजी न घेतल्यास धान्याचे उत्पादन आणि आर्थिक नुकसान होऊ शकतं. तज्ज्ञांनी शेतकऱ्यांना पिकांवर पाणी साचू न देता नाले, ढेकळ आणि मातींवर उपाययोजना करण्याचा सल्ला दिला आहे. शेतकऱ्यांनी आपले पीक वाचवण्यासाठी सतर्क राहणं गरजेचं आहे. तर प्रशासनही मदतीसाठी पुढे आले आहे. गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही काळजीची वेळ आहे, पण योग्य नियोजनाने नुकसान टाळता येईल.